अरे काय बोलू मी या न्यूज मध्ये? मला येऊ वाटाय ना टीव्हीवर, येऊ वाटाय ना टीव्हीवर, मला बसू वाटाय ना इथं. आपल्या घरी या साहेब, आपल्या घरी या. नका मला इथं बसू असं. सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेला सांगणं आहे मग या सगळ्यांना शिक्षा देण्यात माझ्या पाठीमागं उभे राहा. तसंच कोणता प्रताप गुंड आहे त्याला फाशी लवकरात लवकर झाली पाहिजेत आणि ती पण या साहेबाच्या बायकोच्या डोळ्यापुढे झाली पाहिजे. झालीच पाहिजे शिक्षा आणि ती पण आताच या काही दिवसातच ही शिक्षा झाली पाहिजे. त्यांना तर तुम्ही शोधा, पण हा पण माझ्या डोळ्यापुढे जास्त दिवस टिकू नका. बांधवांनो, माझं एवढंच म्हणणं आहे, माझ्या साहेबाला न्याय द्यायचा आहे. मग या बहिणीच्या पाठीमागं उभे राहा. कोणी बहीण म्हणून राहा, कोणी लेक म्हणून राहा, पण माझ्या पाठीमागं उभं राहा. माझे दोन दोन छोटे छोटे मुलं आहेत, त्यांचं शिक्षण आहे. मला खंबीर उभं राहायचंय, पण मी खंबीर काही उभं राहू? जेव्हा त्या नराधमांना फाशीची शिक्षा होईल तेव्हाच मी उभी राहीन, नाहीतर मी ह्या लेकरायला पण मी त्यांच्यासारखाच गुंडा बनवीन. कशासाठी बनवीन मी? पुन्हा कोणत्या बाईचा नवरा गेला न पाहिजेत, कोणत्या लेकराचा बाप द्यायच्यापासून हिरावून न घेतला पाहिजेत. मी ह्या लेकराला कलेक्टर बनवायचंय, मला डॉक्टर बनवायचंय मला, पण माझं
मुलगा आहे.
पण माझं मला जर न्याय नाही लवकर मिळाला, कारण की माझ्या म्हणण्यानुसार मला न्याय नाही मिळाला, तर या लेकराच्या शिक्षणाचा काय फायदा आहे? आज त्याच्या बापाला मारलं, उद्या मायला मारतील, परवा त्याच्या अंगावर येतील, कोणाकोणावर येतील ते, दुसऱ्या तलाट्याला मारतील ते, कोणाला मारतील. हं? कसे काम आहेत त्यांचे ते, त्याच्यामुळे त्यांना शिक्षा झालीच पाहिजेत. मी समर्थ आहे साहेब, मी समर्थ आहे. फक्त सगळ्या जनतेनं माझ्या मागं समर्थ राहा, सगळ्या जनतेनं माझ्या पाठीमागं उभं राहा. माझ्या साहेबाला सांग, माझ्या साहेब मला म्हणायचे, प्रिया तू गंभीर राहा, गंभीर राहा, गंभीर राहा.
संतोषराव पवार आमचे जवाई इथं, ही आमचा नातू आहे, मुलगा आहे, छोटा मुलगा घरी ठेवला. त्यांना काय सांगावं, ते लेकराला काय सांगावं म्हणून त्या लेक मुलाला आणलं नाही आम्ही सोबत. या मुलाला आणलं, आम्ही आंबाळ्याहून आलो, दोन चार गाड्या आल्यात आमच्या आंबाळ्याहून. हां, की की आमच्या मुलीला न्याय भेटला पाहिजेत, आमच्या मुली बहिणीला न्याय भेटला पाहिजेत, यांच्यामुळं आलेत. आरोपीला शिक्षा झालीच पाहिजेत.
तुमच्या मुलीने या अगोदर तुम्हाला सांगितलं का काही दुसरं कारण होतं का किंवा फेरफारच कारण होतं म्हणून हत्या झाली?
आमच्या मुलीनं कारण आमच्या मुलीला काही कधीच असं सांगितलंच नाही. समजा त्यांच्या आमच्या जवयानं कवा काही सांगितलंच नाही ना. हां, आणि आम्ही काय मुलीच्या जवळ राहत नव्हतो ना, ते हिंगोलीला, आम्ही आंबाळ्याला.
आम्ही हिंगोलीला आंबाळ्याला राहत असतो.
बर, काय आता मागणी काय असेल तुमची आता?
आमची मागणी आता आमच्या मुलीला हक्क भेटला पाहिजेत, मुलीला आमच्या लेकराला शिक्षण भेटलं पाहिजेत, आमच्या मुलीला हक्क भेटला पाहिजेत, जवयाला न्याय भेटला पाहिजेत.
बाळा, तू किती शिकतो?
त्यांच्या आजीचं आज 4 दिवस झाले ऑपरेशन झालं डोळ्याचं.
तिसरीला आहे.
बर, पप्पा काय करत होते?
पप्पा तलाठी होते तर.
बरं, काय झालं प्रकार माहिती आहे का तुला त्या दिवशी?
मला काय नाही
काहीच सांगितलं नाही.
जेव्हा मी शाळेतून आलतो ना, त्या दीदीने सांगितलं पप्पाचा ॲक्सिडेंट झाला. मग तेव्हापासून मी काय खाल्लंच नाही, काहीच खाल्लं नाही. फक्त घरी मम्मी शिरा पाठवला होता, मी ते थोडंसं खाल्ला, मग त्याच्यानंतर काय खाल्लंच नाही मी.
बरं, किती भाऊ आहात तुम्ही?
हां, मला 4 भाऊ आहेत.
किती भाऊ आहेत? 4 भाऊ आहेत.
ते चुलत्याचे दोन.
दोन आहेत. बरं, नेमकं काय झालं पप्पासोबत तुला माहिती आहे का काही?
मला ते नाही माहीत.
बरं, ठीक.